नमस्कार मंडळी, सर्वात पहिला गणेश चतुर्थीच्या तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा. आज आपल्या सर्वांसाठी खूप स्पेशल दिवस आहे, कारण की आज आपल्या घरी आपले बाप्पा येणार आहेत, त्यांचे आगमन होणार आहे. सगळीकडे आनंदाचे वातावरण आहे, ढोल ताशांचे आवाज, मन कशी प्रसन्न आनंदी झाले आहे. बाप्पांच्या नैवेद्यासाठी खास मी पदार्थ बनवले होते, महाराष्ट्रीयन पारंपरिक मराठमोळी पदार्थ. ही या पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप पौष्टिक जेवण मी बनवलं होतं.
भरपूर पालेभाज्यांचा समावेश केला होता.
नेहमी नेहमी तीच तीच पुरी खाण्यापेक्षा मी पालकपुरी बनवण्याचा विचार केला. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये मी तीन ते चार मिरच्या मोडून घातल्या. मिरच्या जास्त तिखट नाही, तुम्हाला तिखट हवे त्याप्रमाणे तुम्ही मिरची टाकू शकता.
आहेत.
एक जोडी स्वच्छ पालक मी धुवून यामध्ये टाकला.
एक
चमचा जिरे आणि थोडंसं पाणी टाकून मी चांगलं त्याची पेस्ट करून घेतली बारीक. एक मोठी वाटी गव्हाचे पीठ मी चांगले चाळून घेतले. एक चमचा मीठ आणि एक ते दीड चमचा ओवा हातावर चोळून मी त्यामध्ये घातला. केलेली पालक प्युरी त्यामध्ये घालून मी चांगले घट्टसर पीठ मळून घेतले आणि त्यानंतर मी एक पंधरा मिनिटं असंच ठेवून दिले. तोपर्यंत बटाटा भाजीसाठी मी बटाटे लावले कुकरला. पीठ चांगले घट्टसर मळायचे. पीठ असेच दिवसभर ठेवले तर काही होत नाही, अजिबात मऊ पडत नाही. पुरीसाठी आपल्याला पीठ घट्टच लागते. माझा पूर्ण स्वयंपाक झाल्यावर एक दहा ते पंधरा मिनटं जेवायच्या आधी मी पुऱ्या करते, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मी एक चार पुऱ्या दाखवत आहे इथं करून. अशा पद्धतीने गोल आकारात, जास्त जाड नाही पातळ नाही, मध्यम आकारात पुऱ्या लाटायच्या. तेल चांगलं तापवून घ्यायचं, मंद आचेवर सगळ्या पुऱ्या तळून घ्यायच्या, खरपूस तळून घ्यायच्या, मस्त कुरकुरीत खुसखुशीत होतात आणि खूप छान लागतात पुऱ्या. नक्की एकदा ट्राय करून बघा. तुम्ही या पुऱ्या नाश्त्यासाठीही करू शकता, चहाबरोबर तर अप्रतिम लागतात. बघू शकता मस्त टम्म फुगलेले आहेत. अशा पद्धतीने मी चार ते पाच पुऱ्या केल्या. मला नैवेद्यासाठीही लागणार होते पटकन. आणि त्याचप्रमाणे त्याच तेलात थोडे पापड तळून घेतले. पापड हे नाचणीचे आहेत, थोडे नैवेद्यासाठीच मी तळून घेतले, नंतर जेवताना मी अजून तळणार आहे. हे नाचणीचे पापड खूप पौष्टिक आहेत आणि खूप चव चांगली लागते याची. कुठेही वेळ न घालवता पटापट स्वयंपाक केला तर पूर्ण एका तासात स्वयंपाक आपला रेडी होतो, अगदी पंचपक्वान्न असले तरीही. मला आता नैवेद्यासाठी लागणारच होती म्हणून तीन चार पापड तुम्हाला मी तळून दाखवले आहेत. मी आता लापशी करणार आहे. लापशीचा पूर्ण व्हिडिओ मी टाकलेला आहे आधीच, तो तुम्ही तिथे जाऊन पहा नक्की. त्याच पद्धतीने नक्की एकदा लापशी करून बघा, खूप छान होते. बाप्पांच्या नैवेद्याच्या ताटामध्ये वाढली गेलेली लापशी, त्याचा व्हिडिओ मी आधीच अपलोड केलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही नक्की पहा. पालकपुरीही आपली झाली, पापड झाले. आता आपण डाळीची आमटी कशी करायची ती बघणार आहे.
मी मसाले भात करणार आहे, त्यासाठी तूर डाळीची आमटी करणार आहे.
गरम गरम मसाले भातासोबत ही आमटी खूप छान लागते.
ही आमटी आम्हा सर्वांना खूप आवडते. जिरा राईस बरोबर छान लागते. यामध्ये शेवग्याची शेंगेही घातली तरी चालते, पण नाही, मी अशीच डाळीची नुसती करणार आहे आमटी. डाळ चांगली एक वाटी मी स्वच्छ धुवून शिजवून घेतली कुकरला दोन ते तीन शिट्ट्या देऊन. पातेल्यामध्ये दोन ते तीन पळी तेल घातले. जिरे एक चमचा घालून चांगली फुलवून घेतले. दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या चांगल्या ठेचून घालून त्या लालसर होईपर्यंत परतल्या. एक मोठा टोमॅटो बारीक चिरलेला घालून तोही चांगला परतून घेतला. फोडणीमध्ये जरा कोथिंबीर बारीक चिरलेली टाकली, नंतरही मी टाकणार आहे. तुम्ही या ठिकाणी कढीपत्ताही घालू शकता. एक चमचा मीठ, अर्धा चमचा हळद, दोन चमचा कांदा लसूण मसाला मी इथे घातलेला आहे. तुमच्याकडे कांदा लसूण मसाला नसेल किंवा तुम्ही वापरत नसाल तर तुमच्या घरचा कोणताही मसाला इथे टाकू शकता. आणि कुकरमध्ये शिजलेली डाळ मी यामध्ये ओतून चांगली बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. आमटीला छान उकळी आलेली आहे. मला आमटी घट्ट पातळ कशी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाणी अजून ॲड करू शकता. पाणी गरमच घाला. आमटी आपली छान शिजलेली आहे. आता मी लसुणी मेथीची भाजी करत आहे. ताटामध्ये आपली वाढली गेलेली लसुणी मेथी तुम्हाला कशी केली ते दाखवत आहे. दोन जुडे मेथी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. कढईमध्ये दोन पळी तेल घातले आणि थोडे जिरे मी यामध्ये टाकले. जिरे चांगले फुलल्यानंतर मी लसणाची काही पाकळ्या ठेचलेल्या त्यामध्ये टाकून पूर्ण मेथी यामध्ये टाकून घेतली. अर्धा चमचा मीठ घालून मेथी सगळी परतून घेतली. बघू शकता मेथी आपली किती कमी झाली ती. मेथीची भाजी व्यवस्थित शिजवून घ्या आणि ती मी आता बाजूला काढत आहे. आपली मेथीची भाजी छान शिजलेली आहे. मेथीची भाजी मी बाजूला काढली आणि त्याच कढईमध्ये मी दोन ते तीन पळी तेल घेतलं. दोन तीन बारीक चिरलेल्या मिरच्या यामध्ये टाकल्या. लसणाच्या दहा ते बारा पाकळ्या ठेचलेल्या यामध्ये टाकल्या. चांगले परतून घेतले आणि एक बारीक चिरलेला कांदा मोठा टाकून तेही चांगले परतून घेतले. एक बारीक चिरलेला टोमॅटो टाकून तोही चांगला परतून घेतला. एक टोमॅटो टाकला आहे मी मोठा इथे. इथे मी एक चमचा तीळ टाकलेला आहे आणि एक मोठा चमचा बेसन टाकलेला आहे. तेही चांगले परतून घेतले. एक अर्धा चमचा हळद, एक चमचा मीठ आणि एक चमचा कांदा लसूण मसाला यामध्ये टाकला. खलबत्त्याला लसूण ठेचलेला अर्क लागला होता, त्यातच मी थोडे पाणी दोन चमचे घातले आणि ते त्यामध्ये टाकून चांगले मसाला परतून घेतला तेल सुटेपर्यंत. मग अशी आपण शिजवून घेतलेली भाजी मी यामध्ये टाकत आहे. दोन चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट मी टाकत आहे यामध्ये आणि चांगले परतून घेतले. थोडेसे पाणी टाकले. ही भाजी जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही, दाटसर अशी थपथपीत करायची. बेसनमुळे त्याला मस्त दाटसरपणा येतो, चवही अप्रतिम लागते त्याची. आता आपल्याला गव्हाचे उकडीचे मोदक करायचे आहे, त्यासाठी मी सारण तयार करत आहे. एका टोपामध्ये दोन चमचे तूप घेतले, त्यामध्ये मी खसखस थोडेसे फुलवून घेतले. ओल्या खोबऱ्याच्या दीड वाट्या किस घेतलेला आहे, तो यामध्ये टाकला मी. ओल्या नारळाचा चव आहे तो चांगला मी तुपामध्ये परतून घेतला. इथे मी गूळ पावडर घातलेला आहे एक वाटी आणि चांगले परतून घेतले. मस्त सारण तयार झालेलं आहे आपलं. यामध्ये मी अर्धा चमचा सुंठ पावडर आणि एक चमचा वेलची पावडर घातलेली आहे. हे सारण तयार करताना मस्त सुगंध सुटला होता त्याचा.
आता मी गव्हाचे उकडीचे मोदक करत आहे. त्यासाठी एक मोठी वाटी मी पीठ चांगले चाळून घेतले. त्यामध्ये एक अर्धा चमचा मीठ टाकले आणि पीठ चांगले घट्टसर मळून घेतले. पीठ चांगले घट्ट मळून घ्यायचे आणि एक चमचा यामध्ये मी तूप घातलेलं आहे आणि तूप घालून चांगलं एक पाच मिनिटं मी पीठ चांगले मऊ होईपर्यंत मळून घेतले. पीठ चांगले मऊ करायचे पण घट्टच ठेवायचे. त्याचे चांगले गोळे केले. आता गोळे करून आपल्याला चांगले पारी करून घ्यायचे. तुम्हाला जर हाताने जमत नसेल तर तुम्ही पळपुटाचा वापर करून असे लाटूनही घेऊ शकता.
माझ्या या एवढ्या सोप्या पद्धतीने नववधू किंवा नवशिकेही लवकर मोदक करायला शिकतील. आणि खूप सोपे आहे मोदक करणे, काही अवघड नाही. आणि गव्हाच्या पिठाचे तर पटकन होतात. तांदळाच्या पिठाचे जरा पारी करताना गोंधळ होतो आणि उकड करताना, पण गव्हाचे पटकन होतात. बघू शकता या पद्धतीने चांगले त्याला कळ्या पाडू शकता तुम्ही. या पद्धतीने करा. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे हळूवारपणे करा. अशा कळ्या किंवा अशी पुडीही बांधू शकता किंवा आपण तांदळाचे मोदक करताना जसे कळ्या पाडतो ना बाजूनी, तसेही करू शकता. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करा.
गव्हाच्या पिठाचे उकडीचे मोदक खूप सोपी पद्धत आहे, पण चवीला तर अप्रतिम लागतात. माझे सगळे मोदक मी या पद्धतीने करून घेतले. आता माझे सगळे बघू शकता तुम्ही मोदक झालेले आहेत. आता मी उकडण्यासाठी ते ठेवले. एक पंधरा मिनिटं असेच झाकण ठेवून ठेवायचे. पंधरा मिनिटात आपले छान मोदक उकडून होतात, बघू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला मसाले भात कसा केला तो दाखवणार आहे. त्यासाठी कुकरमध्ये मी थोडं तेल थोडं तूप घालून एक दोन तमालपत्रिका त्यात टाकल्या, त्याच्यामुळे चव खूप छान येते आपल्या भाताला. एक स्टार फूल, एक मोठी वेलची, दोन हिरव्या वेलच्या. हिरव्या वेलच्या जरा ठेचून टाकायच्या म्हणजे त्याचे तोंड उघडे राहते आणि मस्त फ्लेवर येतो. थोडेसे मिरे, थोडे जिरे, एक इंच दालचिनी त्याचे तुकडे करून त्यामध्ये घातले. चार पाच लवंगा घालून चांगले खडे मसाले भाजून घेतले तुपा तेलामध्ये. इथे मी अर्धा चमचा शहाजिरे घातले होते बरं का. आता आपल्याला यामध्ये एक उभा चिरलेला कांदा मोठा घालून परतून घ्यायचा आहे. यामध्ये मी मीठ घालून अर्धा चमचा चांगले परतून घेणार. कांदा पटकन परतला जातो. एक मोठा चमचा मी जिरे टाकलेले आहेत. जिऱ्याने मस्त भाताला फ्लेवर येतो. आता मी हे सगळं कांदा लालसर होईपर्यंत परतून घेणार.
कांदा चांगला परतून घ्यायचा.
कांदा चांगला परतून घेत असताना मी त्यात दोन ते तीन मिरच्या चांगल्या टाकल्या, त्याही परतून घेतल्या. मिरची काय जास्त तिखट नाही, पण त्यांनी चव मात्र भारी येते, फ्लेवर मात्र छान येतो भाताला आपल्या. अर्धा इंच आलं आणि दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या चांगल्या खलबत्त्यात मी ठेचून घेतल्या आणि त्या यामध्ये मी आता टाकणार आहे. यामध्ये आलं लसूण मी टाकलं आणि ते चांगलं एक मिनिटभर तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. चांगले परतून घ्यायचे. आल्या लसणाचा कच्चा वास भाताला येऊ नये म्हणून चांगले एक मिनिटभर परतून घ्यायचं. कांदा भाजताना थोडंसं मीठ घातलं होतं, आता एक चमचा मीठ घालणार आहे, एवढं लागणार आहे मला. दोनशे ग्राम तांदूळ आहे, एक वाटी पूर्ण मोठी. तुम्ही तुमच्या तांदळाप्रमाणे अंदाजाप्रमाणे तुम्ही मीठ घाला. बासमती अख्खा तांदूळ आहे दोनशे ग्राम, तुम्ही यामध्ये टाकला. ही एक मोठी वाटी तांदूळ होतं, त्यामध्ये मी दोन वाटी पाणी घातलेलं आहे. आणि मसाले तांदूळ पाणी सगळं ढवळून घेतलं. यामध्ये एव्हरेस्टचा बिर्याणी मसाला एक चमचाभर टाकला मी.
तेही चांगलं परतून घेतलं आणि एक ते दोन शिट्ट्या मी होईपर्यंत चांगलं कुकरला झाकण लावून मंद आचेवर गॅसवर ठेवून दिलं. एक दोनच शिट्ट्यामध्ये भात छान शिजला जातो, बघू शकता तुम्ही, तो झालेला आहे. बटाट्याची भाजीही मी करून घेतलेली आहे. बटाट्याची भाजीचा पूर्ण व्हिडिओ मी पुरणपोळीच्या व्हिडिओमध्ये टाकलेला आहे, त्या पद्धतीने तुम्ही नक्की ट्राय करा. या पद्धतीने माझे सगळे जेवण मी केलेले तुम्हाला दाखवलेले आहे. मंडळी, तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. गणपती बाप्पांच्या नैवेद्यासाठी केलेली मी पूर्ण थाळीची रेसिपी तुम्हाला शेअर केलेली आहे. मंडळी, तुम्ही नक्की सांगा मला कमेंटमध्ये कशी झालेली आहे ती. लाईक करा, कमेंट करा आणि रेसिपी आवडल्यास तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.
बघू शकता, बाप्पांच्या नैवेद्यासाठी मी ताट तयार केलेलं आहे. यातली लापशीची रेसिपी मी आधीच तुम्हाला शेअर केलेली आहे, ती तुम्ही तिथे जाऊन पहा व्हिडिओ.
कुठेही वेळ न घालवता एक ते दीड तासामध्ये आपला पूर्ण स्वयंपाक झाला आहे. नक्की या पद्धतीने ट्राय करा.